कसं आहे ना, शेवटी आपलं घर ते आपलं घर. म्हणच आहे माणसाची, आपलं घर आणि हागून भर. किती केलं तरी माहेर झालं किंवा कुठं पाहुणा पाहुणा होऊन गेलं तरी कसं असतं, शेवटी जी आपल्या घरी राहून जी आपण स्वतः आपल्या टोपल्यातली भाकर घेऊन खाऊ, तसं माहेरात सुद्धा घडत नाही. तर योगा, तुला मी कितीतरी वेळा सांगितलंय, तुझी मला फोन करती आणि सांगती की असं झालं तसं झालं. मी तुला कितीतरी वेळा सांगितलंय की योगा, शेवट किती केलं तरी आहे ना, माहेर ही किती दिवसाचं असतं? 4 ते 8 दिवसाचं. पण तुला सवय लागली, गेली म्हणजे जागेवने हालायचंच नाही. एकदा गेलं ना की तिथून हालायचं नाही, अशी तुला सवय लागलेली आहे. चांगला निरापिरा निपुटा होऊस तर तिथनं जागेवने हालायचं नाही. पण तुला सांगू का, मी तुला प्रत्येक वेळेस सांगितलं या आई बापानी काय तुझंच. आता कसं आहे माहितीये का, हो का, नवरा तुझा बी तसाच आहे आणि माझा बी तसाच आहे. आवडाय निवडायला काय कोणचा नाही. तर हे आपल्या नशिबाचं भोग म्हणायचं आणि चालायचं. राहिली गोष्ट तर आता मला लागलेली आहे सवय. मला काय सवय लागली सहन करायची. तर मी आता कसं का व्हायना सहन करून ही नवऱ्यापाशीच राहती, परपंचा करती. किती काय झालं, हाणलं मारलं तरी घर सोडती का? नाही सोडत. आणि सोडायचं पण नाही आपल्याला. का आपण चांगली परीक्षा घेतलेली आहे. शेवटी कुठं गेलं तरी पळसाला पानं किती येतं? तीनच. फिरून कुठं यावं लागतंय? जिथं आपण आहे तिथंच. त्याच्यामुळं किती हा माहेरला झालं, कुठं कुठं बी झालं तरी गुढीत 2 दिवस राहायचं. आता तू म्हणती की असं भाऊजाई म्हणती माझे मला लय माझंच मला झालंय जड आणि हिजं काय मधीच. तर तुला मी कितीतरी वेळा सांगितलंय बाय, एखादी रूम घे, रूम घेऊन आहे ना स्वतःच अस्तित्व स्वतः निर्माण कर राहा. आता मला कमेंट बी आल्या होत्या बरं का, की योगी लग्नाला लग्न करायचं म्हणती. तर मी तुला महाग बी लग्नासाठी म्हणलं होतं. पण आता कसं आहे माहितीये का, शेवट ती कसं होतं, वेळ निघून जाती आणि मग माणूस त्याच्या मागं पळतं, असं होतं. तर कुठं जरी गेलं तरी 8 दिवसाच्या वर कुठं राहायचं नाही, कुठं बी जाऊ दे. आता तुला मी मागं म्हणलं होतं माझ्या इथं येऊन राहा, माझ्या इथं येऊन राहा म्हणलं तर तुला ती बी पटत नाही. राहा म्हणलं आता मी हो, माझं कसं आहे माहितीये का, मी कुणावर अवलंबून राहत नाही आणि मला माहिती आहे तू बी कुणावर अवलंबून राहत नाही. आता माणसाला आधार नसला ना माणूस कुणावरच अवलंबून राहत नाही. तसंच तुला माझं प्रत्येक वेळेस एक मोठ्या बहिणीच्या नात्यानं एवढंच सांगणं असतं की योग्य कुठं राहा, पण स्वतःच स्वतःलाच करावं लागतंय. आणि माणसाचा जन्म होतो ना ही स्वतःची स्वतःलाच करण्यासाठी होतो. कुणी कुणाच्या जीवावर अवलंबून राहायचं नाही आणि लोकांच्या जीवावली जिंदगी ही कुत्र्याची जिंदगी असते. पण तुला नाही, तुला पचनी पडत नाही. जिथं जाईल तिथं खमच घेऊन बसतीच. आता माहेरला गेलेली कंप्लेंट तू 8-10 दिवस होत आलं का माहेरला गेलेली? झालं ना आपलं काम. सरळ आपला एक नाम केशवा. जर तुझा नवऱ्याच्या घरी ठिगाळ बसत नाही तर माहेरात बी राहायचं नाही. मला एवढं कळतं. मी तुला प्रत्येक वेळेस सांगितलं एखादी रूम बघ, रूम बघ आणि तिथं राहा. तर तुला बाहेरच्या दुनियाचं भ्या वाटतंय, बाहेरची दुनिया खराब आहे, मान्य आहे मला बाहेरची दुनिया खराब आहे. पण कसं आहे, आधारावर जिथं आपलं जवळचं माणूस असेल अशा आधारावरच रूम पण बघून राहायचं. आणि तसं बी तुला मी पहिल्यापासून काही रूम घे म्हणूनच फोर्स नव्हता केलेला, पण तुला आता आमच्यापाशी राहायचं नाही म्हणून तुला आम्ही रूम घे म्हणतोय. तर तुला मी कधी बी म्हणलं होतं तू ये आणि माझ्यापाशी राहा, माझ्यापाशी राहा म्हणून माझा मी प्रत्येक वेळेस तुला एका बहिणीच्या नात्यानं प्रत्येक वेळेस आधार देण्याचा प्रयत्न केलाय आणि करती आणि करत राहणार, किती बी आपल्या दोघीत भांडणं झाली तरी. पण तुला माझा विश्वास नाही, तुला माझ्या विश्वास नाही. तुला वाटतं की ही बहीण माझं वाटोळच करते का काय? तर बाई तसं नाही, जसं तुला वाटतं ना तसं नाही बर का. तू अजून पण माझ्यापाशी आली ना तरी मी तुला टाकून देणार नाही, पण एवढंच की तुझी तुला सेपरेट राहावं लागल आणि तुझी तुला करून खावं लागल. कारण की माझंच झालंय हो, खरं सांगते मी, तोंडावर बोलत असते, माझंच मला झालंय जड. आणि शेजारीन म्हणती माझं बाळात पण कर, अशातली गंमत आहे. कारण की मीच वैतागली माझा संसार आणि लेकरं हँडल करू करू. मला बी नाही आधार कोणाचा. आता तू लेकरांसाठी पण प्रत्येक वेळेस रडत असती, मी पण बघती. आता काय टायमाला तर माझ्यावर सुद्धा बोट उचलतात की बहिणीला आहे ना तिचं चांगलं झालेलं बघू वाटत नाही. म्हणजे मला वाटत नाही की योगीला लेकरं बाळ व्हावी, कारण की मला तिच्याविषयी माझ्या मनात असं कपट आहे असे म्हणतात काय काय लोक, पण असू दे, म्हणू दे, मला काय फरक पडत नाही. पण मला म्हणजे मला वाटतं का नाही वाटत ही मी सारखं स्पष्टीकरण देऊन स्पष्ट होणार नाही. मी कधी तुझ्याविषयी लेकरा बाळांच्या बाबतीत, हा माझं मी म्हणती बरं का की तुला लेकरं बाळ नाही त्याच्यामुळं टेन्शन नाही, आणि खरंच लेकरं बाळ असल्यावर लय टेन्शन असतं. उलट मीच फसली, मीच माझ्या जिंदगीचा पस्तावा झालाय मला. एखादं लेकरू बाळ फक्त झालं असतं ना आणि त्यावेळेस म्हणजे थोडीशी बुद्धी असते ना, हुडपणात झाली मला पण तीन लेकरं, पण थोडी बुद्धी असते ना तर मी एकच लेकरावर ऑपरेशन करून टाकलं असतं. आणि लेकरं सांभाळणं पण आजकालच्या जमान्यात सोपी गोष्ट राहिलेली नाही. ती जी करतंय त्यालाच माहिती आहे लेकरं सांभाळणं म्हणजे काय असतं ती. आणि तू काय काय टायमाला लेकरा बाळांच्या विषयी रडते ना, तर मला पण एका एका गोष्टीनं राग पण येतो का माहितीये का? अगं आजकालच्या जमान्यात सुखी असं कुणी नाही, सुखी असं कोण नाही. ज्याला लेकरं आहे तर ती सुद्धा सुखी नाही आणि ज्याला नाही ती सुद्धा सुखी नाही. आता ज्याला लेकरं झाल्यात ना ती माणूस रडतंय का, तर लेकरं आहे ती म्हणून, लेकरं झाल्यात म्हणून, त्या लेकरांचा सांभाळ करायचा म्हणून. आणि ज्याला लेकरं नाहीत ना ती रडतंय का, तर ज्याला काय म्हणतात लेकरं नाही ती म्हणून, त्याला लेकरं व्हावी म्हणून रडतंय. तर ह्या जमाना जमाना म्हणजे ह्या जगात सुखी कोण नाही, ज्याची त्याच्या मागं ज्याचं त्याचं टेन्शन आहे. पण प्रत्येक माणूस त्याच्या हसण्यामागं त्याचं दुःख लपवण्याचा प्रयत्न करत राहतोय. ही जगाची एक रीत परंपरा चालली. पण माणसाच्या जीवनात ज्यावेळेस काय वाईट घडत असतं ना त्यावेळेस त्याच्या जीवनात काहीतरी चांगलं घडायचं असतं. तर माझं तुला एवढं सांगणं आहे, बघ तू कुठं जा पण स्वतःच्या ह्याच्यावर हिमतीवर करायचं आणि खायचं. आता गेले ना काल आईला दवाखान्यात नेली, बघायचं आपला म्हणजे आपला मार्ग राहायचं कुठंतरी. हो, जिथं तुला वाटल ना की इथं राहिल्यानं मला समाधान वाटल अशा ठिकाणी राहायचं आणि स्वतःच स्वतः करायचं आणि खायचं. आणि शेवट तुला माहिती आहे नवऱ्याच्या घरी राहिलं तरी तुझी तुलाच करावं लागतं, खावं लागतं. मला बी माहिती आहे, मला आहे ना कुठं म्हणजे आता कुठं नाही, माझ्या घरी राहिलं तरी मला माझी मलाच करून खावं लागतं. ही तुला चांगलं माहिती आहे. जसं तुला करावं लागतं तसंच मला पण करावं लागतं. पण मी हलते का कुठं? नाही. आता माझा विषय फक्त एवढाच आहे की मला आहे ना संग माझ्या बरोबर मला लेकरं बाळ पण सांभाळावी लागतात आणि ती प्रत्येक आईबापाचं कर्तव्य आहे, ती त्यांना करावंच लागतं. पण कसं आहे, काय माणूस आहे ना त्याच्यात जबाबदाऱ्या उचलत नाही, जबाबदाऱ्यापासून लांब पळतो.
पण काय माणूस आहे ना, मनालाच लाजून लपून आहे ना, त्याच्या जबाबदारी आहे ना पार पाडत असतो. तो विचार करत असतो की जर आपणच जबाबदाऱ्या सोडल्या, ही आपलीच आपलीच चुकी आहे आणि त्या चुकीची शिक्षा आपल्याला भोगायची. म्हणजे ही लेकरं बाळ ह्या जबाबदाऱ्या म्हणजे ही आपली चूक आहे म्हणायचं आणि त्याच्या जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडल्याशिवाय मार्ग नाही. म्हणून मी तुला सांगते बाई, कुठं जा कुठं जा, भांड्याला भांड ही लागणारच. भांडण ही प्रत्येक माणसात चालू राहतंय. नवरा बायकोतच भांडण होतं असं नाही. अगं भावा भावात भांडणं आहेत, आई बापात भांडणं आहेत, बहिणी बहिणीत भांडणं आहेत. भांडण ही प्रत्येक घरी चालूच आहे. घरात घर म्हणल्यावर घरात चार भांडी राहणार आणि ती चार भांडी म्हणल्यावर एकाला काय म्हणतात, भांड्याला भांड लागणार आणि भांड्याला भांड लागलं म्हणजे आवाज होणार. आणि ज्या घरात भांडणं नाही ती घर नाही, अशी बी म्हण आहे, म्हणते ती लोक. घरात भांडणं असल्याने पण प्रेम वाढतं. ज्यावेळेस माणूस भांडण करून साईडला जातं ना, त्यावेळेस आपुलकी पण वाढती. जसं की आता तुझं माझं भांडण झालं तरी कसं 4-5-6 महिनं जरी आपण तुटाक राहिलो किंवा आता राजा बरं माझं भांडण झालं, पिंकी बरं, आता पिंकी जर बरं जरी माझं भांडण झालं किंवा आई बरं जरी माझं भांडण झालं तरी शेवटी माया मला येणार येतीच त्यांची, नाही असं नाही. आता त्यांना येते का नाही येते त्यांची त्यांना माहिती, पण मला तर येते. म्हणून तुला सांगती बाये, आपलं जास्त भांडण व्हायच्या आधीच आपला मार्ग बघायचा कुठंतरी, जिथं ठाव ठिकाण लागल अशा ठिकाणी राहायचं की जिथं आपल्याला आपल्याला माहीत आहे ना, आपल्याला आहे ना, म्हणजे एक दोन दिवस नाही आयुष्य काढायचं आपल्याला, कंटिन्यू आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला आयुष्य काढायचंय. मग त्याच्यामुळं आपल्याला माहीत आहे ना आपलं ठाव ठिकाण कुठं लागल आणि आपण कुठं राहू शकतोय आणि कुणाच्या आधारावर राहू शकतोय. आता राहिली गोष्ट तर राजाची झालं, आव्याची झालं, आईची झालं, तर आईची तब्येत खराब, आव्याचा आव्यालाच व्हायना, राजाच्या मागं त्याचा परपंचा, आणि कोण कोणाच्या जबाबदाऱ्या घेणार आहे? अगं ज्याच्यात त्याला जबाबदाऱ्या सांभाळणं कठीण झालंय. आणि तुला माहिती आहे तू पण काय बसून खाणारी नाही. त्याच्यामुळं बाई कुठं बी राहा, पण स्वतः हिमतीनं करून खा. स्वतः हिमतीने करून खायचं, कुठं बी राहा पण स्वतः हिमतीने करून खा.
आणि माहेरातनं गेल्या गणपतीला पण तू तिथंच होती. ज्या वेळेस गेल्या वर्षी गणपती बाप्पा बसायचं होतं ना, तेव्हा पण तू तिथंच होती. आणि ह्या वर्षी पण तू तिथंच आहे, त्याच्या गेल्या वर्षी पण तू तिथंच होती. दर वर्षाला आहे ना, गणपतीला झालं, कुठला म्हणजे असं ही झालं तरी तिथंच असते. आणि मी येत नाही तिकडं, मी येत नाही. मला माहित आहे माहेरात आपलं चार दोन दिवस लय झालं, बाद झालं. लय बी नाही माहेरात बी पळायचं आणि कुठं पळायचं, आपल्याला पळायचंच नाही. हो का, किती नवऱ्याची आणि माझं भांडण झालं ना, बरं का यवगे, माझं नवऱ्याचं किती जरी भांडण झालं ना तरी मी काय घर सोडणारी बाई नाही, मी सोडणार बी नाही. का सोडायचं कोणाला भिवून? आणि गरजच काय आहे कोणाला भिवून घर सोडायची? अजिबात सोडायचं नाही. आता राहिली गोष्ट तर मला आता कितीतरी सोशल मीडिया आहे मी, तर मला कितीतरी प्रश्न विचारतात, तुमची नाटकं चालल्यात, नवरा तुझा. हो, नवरा हिथंच आहे की, मी कुठं नाही म्हणती. नवरा हाय, त्याच्या आईबापापाशी राहतोय. मी हिथं राहती, तो त्याच्या आईबापापाशी राहतो, मी हिथं राहती. त्यो हिथनं माझ्या समोरनी जातो, मी त्याला रोज बघती, त्यो मला रोज बघतो, पण मी त्याला शब्द बोलत नाही, त्यो मला शब्द बोलत नाही. माझा नवरा घर सोडून गेला तरी कुठं बाहेर देशाला जात नाही. बाहेर देशाला जायचं म्हणलं तरी नाणं लागतं, घर सोडायचं म्हणलं तरी नाणं लागतं. आणि जो माणूस काम कष्ट करतो ना त्याच्यापाशी नाणं असतं. त्याच्यामुळे योगा अजून सुद्धा हुशार हो बर का, नाही तर मागच्या वेळेस हो, आता राजू सन तुझं भांडण झालं तेव्हा राजूने माग तुला पायपानं का काय हाणलं होतं वाटतं. भांडण झाल्यावर आता माणसाला नाही राग कंट्रोल झाल्यावर मग ती काय मग होतं तसं. तर आता तो राजा त्याचा तो काम करतोय, ते त्याच्या बायकोच्या जबाबदाऱ्या त्याला सांभाळायच्या. कुठं आपलं दुकान मांडायचं तिथं आणि मग भांडत बसायचं. आणि भांडण झालं की माणसाला टेन्शन काय सहन होत नाही. मला तर नाही होत बाया, तुझं काय माहिती आता. आणि मला कुणी बोलल्यावर तर लय राग येतो. मग मी जर कुठे गेली आणि जर कुणी मला बोललं ना, मग मला लय राग येतो. हा, मग माझं तुला माहित आहे ना, मी त्यामुळं तर घर सोडत नाही आणि कुठं येत नाही. नवऱ्याचं आणि माझं किती भांडण झालं तरी आहे ना, एकदा मी आता आली होती मागच्या वेळेस आली, पण एक दिवस राहिली, दुसऱ्या दिवशी आली. कारण की चिंता माणसाला कुठं राहू देत नाही. काळजी, चिंता, काळजी. आता मला आहे ना, घर सोडलं तरी महाग सारखं गुणगुण गुणगुण चालू असतं, बाया पुरी घरी सोडून आली, असं झालं तसं झालं, अशी चिंता चिंता मारती सारखी माणसाला. तर बघ आता तुला सांगितलेलं मी विचार पटतात का ह्याच्यावर, पण तू बोट उचलते, मला नाही सांगता येत. पण तू अजून बी तुला सांगते मी, तू माझ्यापाशी ये, माझ्यापाशी ये आणि चार पत्र्याचं एखादं तपलं स्वतःचं शेड टाक आणि स्वतःची स्वतः कर आणि खा.
अजून बी माझं तुला सांगणं आहे. आणि राहिली गोष्ट, तर तुला जर लग्न करायचे असेल तर आता तू लग्नासाठी पण बोलली होती मागं, आईच्या बी मागं लागली होती, तर लग्न करायचे असेल ना तर तुझ्या लग्नाचं पण बघू आपण. अजून काय सांगू?